काय करू माय, मला नाही अन्न गोड लागू राहिलं ना पाणी गोड लागू राहिलं ना काहीच नाही. काही खाई नाही वाटत, निजाई नाही वाटत, बसाई नाही वाटत, बोलाई नाही वाटत कोणासंग. तर कायच बोलावं कोणासंग, काय सांगावं कोणाले. माय 51,000 मला तर राती बी जागाला आठवलं ना तर बाई रातभर झोप नाही लागत बाई. माझी जीव निरा असा कसाच्या कसाच करते. कसं झालं न कसं नाही काही कळलंच नाही ना माय. हा बातच त्या पोरीने निरा पथिरा फिरवला बाई. लयच चलवादी आहे ना, लयच चलवादी आहे. कमाल हो माय तिच्या नवऱ्याची, कसा निभावून राहिला तिच्या संग. एवढी अट्टर पोरगी माय, ज्या माय बापाची धन्य त्याची, एवढी अट्टर पोरगी जन्माला घातली. हा मला मातेरं केलं. 51,000 कसं कसं दिले माय या माणसानं. ऑटो भरून पेढे आणले आणि साऱ्या गावातल्या लोकांना वाटा लागले. आणि त्यातल्या त्यात मा किती पाप मलाच हातून वाटले. माय बाई, मी ते भुलूच शकत नाही बाई. माई तर भाकरच तुटली बाई, मध्ये काही अनगोळ लागून नाही राहिलं निरा. असं वाटते बाई मानगी पडतो का काय माहित बाई. मला तर वाटते बिमारच पडतो बाई मी. माई गती अशी झाली, चोराची माय भरण्यात लढे. हा सांगूही शकत नाही कोणाला, बोलूही शकत नाही, म्हणूही शकत नाही. फुकटचाच मोठेपणा झाला माय, मला हसा लागते. हो हो मॅच केली ती कबूल. काय नाही कबूल केली हो माय म्या, काही म्या राजकुमारसाठी नाही केले मला काही कबूल. आणि मोहिनीच्या लेकरेले करणार हाव का? काय करू बाई, माई गती तर अशी झाली ना खरंच ना, ना घर का ना घाट का, असं झालं बाई त्या धोब्याच्या कुत्र्यासारखं. काय माय व, जाऊ दे बाई, चाल अंग तरी टाकतो आता, लढून काय फायदा. काय हो माय, 51,000त मला किती मोठं सोनं झालं असतं माय बाई. काय झालं बाई, काही कळलंच नाही.
अरे राजकुमारची आई,
हा काय म्हणता?
काय झालं? हा आवाज कोण थकला? काय बिमार हा का?
नाही नाही, शरीरानं तर लय दटवट हाव, पण मन थकलं मला, मन बिमार पडलं जी.
काय काय म्हटलं? काय झालं? काय दुखू राहिलं?
अमाय गेले काय सांगून राहिली माय, नाही तर मग तो खरंच मला गती धोब्याच्या कुत्र्यासारखीच होईन ना, घाट का ना घर घर का. हा आता या माणसाला कमीत कमी वाटते तर खरी की म्या मोहिनीच्या लेकरासाठी चांगलं कबूल केलं तर. हा किती साजरा गोड बोलून राहिला मानवरा माझ्या उभ्या आयुष्यात नाही बोलला काही. हा आता आता काय मी त्याला खरं सांगू की म्या कबूल नव्हतं केलं, असं असं झालं. आता तर मी मरे लोक सांगत नाही माय बाई, हे आता दुःख मा पोटात मा संगत जाईन माय बाई, गाठोडच आहे आता हे, हे गाठोड आता मा संगत जाईन, आता मी कोणालाच सांगत नाही. काही नाही, काही नाही जी, काय होणार आहे, काही नाही झालं. बसली होती ते मधलं गवतच झालं का झाडे, तर बसली होती हे करत, आणि काही गवत नाही झालं, साजरे आहे झाडं, बसत आहे, पाणी घातलं झाडाइले, बसली. तुम्ही कुठे गेलते? त्या दिवशीचं आठवत पेढायचं कौतुक. <laughs> किती बाई सारं गाव खुश झालं पेढे खाऊन, किती कौतुक झालं माई बाई तुमचं. हा आबानं पेढे वाटले, नानानं पेढे वाटले, <laughs> सारा चार नाही मी तर 12 गावात झालं. <laughs> तोच विचार करून राहील ती.
<laughs> हो ले हो ते खरंच मस्त झालं. अन बरं नासधूस झाला का काही? नासधूस नाही, काही लय कमी नाही पडले, काही शिल्लक नाहीत लय उरले. हा आणि तेवढे झालं 1-2 किलो तर उरणारच आहे. आणि तेवढे का उरले पण आता आपण घरी आणले. त्यातून नाही तर त्याच्या बी घरी आता कोणी आलं गेलं द्यायला लागतच ना, जास्त उरले नाही काही नाही, बरोबर तंत तंत माल भेटला आहे की नाही. पेढा सुपर दिला की बरं, पेढा सुपर होता, मलाई पेढा होता ना मग. अन लगे पाहुणा हमेशा किती तू पाहुण्यांना सांगितलं दुकान साजरा आहे म्हणे मामाजी, ओतूनच घेऊ. अन मालक बी लय साजरा होता दुकानाचा मस्त. हो, आम्हाला चहा पाजला बापा. <laughs> हो, लयच मस्त झालं ते, लय भारी काम केलं म्हणजे एक तर ना उभ्या आयुष्यात एक काम चांगलं केलं नाही म्हणजे मला मान वाढला. <laughs> हो, तिचा सासरा, मोहिनीचा सासरा किती खुश झाला बापा. सोडच ना म्हणे मग बापा लयच खुश, बुडा लय गप्पाच करे ना मग मस्त झालं ही बाई वन, तोच झालं ही बाई वन, बापा बापा बुडा लय खुश झाला लेक. <laughs>
बुड्याले काय आहे फुकटचे पेढे खायले. माई 51,000 गेले. वरून हसा लागते, अंदरून लढा लागते. देवा, अशी गती दुश्मनावरी नको येऊ देऊ. एक तर लढाव तर पुरं लढाव, हसाव तर पुरं हसाव. माली गती तर मलाच समजून नाही राहिली. माय हसता येत नाही, लढता येत नाही. आ धरलं तर चावते आणि सोडलं तर पैते. आता हसू का लढू काहीच कोण नाही राहिलं. <laughs> हसतोच <laughs> म्हटलं. चांगलं झालं ना, चांगलं. चला ना जेवण करू ना.
हा, जेवलो ना मग, असं जेवलो मी. तुम्ही जेवला का?
अरे यादच नाही माहिती, तुम्ही जेवले नाही. मी तर जेवली बाई. सांग बाई, कसं होते मी येड्यासारखं ध्यानच नाही मला. मला वाटलं जेवण राहिलंच का, जेवलं ना. <laughs> सांग बाई, आता काय करा माय. आलं म्हातार पण आता.
अरे वा वा, म्हातारपण काऊन नाही येणार? आजी झाले ना. हा, आजी झाल्यावर म्हातारपण आहेच ते. <laughs> बरं म्हटलंय बा, आपल्याला बारशाला झाला लागते बरं. हो, एक दिवस आधीच बोलावलं. पाहुण्याचा फोन आलता, बाई बोलली, वहिनी बोलल्या. मी वावरत होतो तर वहिनी म्हणत ते म्हणून तुला सांग बोलायला तसं म्हटलं मी वावरत आहो म्हटलं वहिनी घरी गेलं की करीत म्हणलं फोन. हं, तिची सासू बोलतो म्हणे तुला सांग. हो, बारशाला जाते बरं आपल्याला. म्हटलं का हो, ही बाई तिलाचं का आहे?
आ? आता काय बाई तुला करा लागते? एवढे मोठे पेढे वाटले ना.
मी आताच काय पेढे तेव्हा कबूल केले ते म्हणून वाटले. पेढ्याचा त्याचा काय संबंध आला? ते तुला कबूल केलं ते बाई तिला तर करशील नाहीस काय? बाई तिला कर लागणार नाही.
आ बाई तिला हो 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 करा लागेल ना. माय बाई हो, 51,000चे पेढे वाटून समाधानी झाली नाही का? हे लेकरं बाई लाठी लागले नाहीत बाई मले. हे लुबाडूनच राहिले माय बाई. काही उर देतात की नाही उर देत महाराज कुमारले. माय बाई, एका लाखा लोक पोचतात वाटते वजे वजे लेकरं.
म्हटलं बाई तिलाच आणायला की ना ते सामान.
आणा काय लागते, घरीच तर असते. आता माझं किती मोठ्या साड्या आहेत, साजऱ्या साजऱ्या साड्या आहेत, मागा मागाच्या आहे. आता कोणी कुठे गेले की कोणी देते. येल जाईल साड्या लय आहेत ना, महागाच्या आहेत बरं, लय महागाच्या साड्या आहेत. त्यातली एक साडी देईन ना मोहिनीले, पाहुण्याला शाला दुपट्टा दिला की झालं. आणि ते बायकडे आपण 1000 रुपये देऊन देऊ त्याले. ते म्हणू की तुमच्या हिशोबानं तुम्ही काही बी घ्या. सोन्याचं जसं चांदीचं जसं दाग दागिना.
मॅड झाली का? 1000 रुपयात काय भेटते बिचारे? असंच म्हणशील कोणाच्या पुढे तुला येड्यात काढतील लोक. <laughs> 1000 रुपयात, 1000 रुपयात सोन्याचं काय चांदीचं काय कायच होत नाही. <laughs> चल उद्या जाऊन नाही आज जाऊ त्याला तो बाहेर कंपनी सांगते. चल घेऊन येते. घरचे कपडे नाही द्यायला लागत, चांगलं दिसते का ते? घरची साडी देता, जवायले बी कपडे घ्यायला लागतात आणि इवायले इन बैले सगळ्यालेच कपडे घ्यायला लागतात. मग वहिनीला साडी घेतो, वहिनीला काय घेऊ नये? हा, वहिनीला बी घेऊ आपण साडी. त्या दोघींनी त्या दोन साड्या, इवाईबाचे कपडे, लगेच जवाईबाचे कपडे आणि पोरीची साडी आणि लेकराचे ते होते.
अन सोन्याचा करू म्हटलं. काय बाई आहे, 1000 रुपये <laughs> कोणत्या जमान्यात राहून राहिली. सोन्याचं नेऊ म्हटलं, मग अंगठ्या नेऊ दोन लेकराले दोन, एक एक ग्रामचं लय थोडी असते, एक एक ग्रामचं.
हा दोन द्या लागतात ना जी, दोन.
मग काय होऊन राहिलं, दोन नाही नेशील एक नेशील काय? मग एक बाईसाठी आणि एक बाबूसाठी, मग काय आहे तर. पण मी तर म्हणतो हे पा राजकुमारची आई, तसं पाहिलं तर भाऊ असते ना, भाऊनं गोपच केली असते लेकराईले, नाताईले गोप केला असता भाऊनं. मी म्हणतो हे पाय आपण बी गोपच करू, हा चांगलं दिसते मोहिनीच्या घरचं, हा त्याच्या घरचे करतीलच काही, आपल्या इकडचं कमी नाही वाटलं पाहिजे ना, हा आपलं ताकद बी उच्च राहिलं पाहिजे. मग गोपच करू नाही तुला असे करू टोले जाम की येणारे जाणारे पाहतच राहतील. 5-5 ग्रामचे गोप करू लागायले दोघाईले दोन, हा मोठे झाल्यावर घालतील, म्हणतील आमच्या नानानं गेलते. हा <laughs> एक दीड ग्रामचं काय करतं ते तर समजे जाणतात नाही. आपण असं करू 5-5 ग्रामचे दोन, 10 ग्रामचे गोप घेऊन जाऊ, है ना.
आता मी काही राहतच नाही. नाही अटॅकच येते मला आता, मला वाचू शकत नाही कोणी आता. देवा त्या ठरवलं का रे बापा अटॅकचं मरण. सोपं आहे सोपं आहे. छातीचं लय भरून येऊन राहिली. हा माणूस नक्की मॅड झाला, मॅड झाला. 5-5 ग्रॅमचा एक एक गोप, 10 ग्रॅमचे दोन गोप. माय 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 माय, मला तर साधी अंगठी नाही भेटली. हा आणि हा माणूस त्या मोहिनीच्या लेकरीले गोप, एक नाही दोन. माय बाई हो, हजार नाही लाख नाही लाखावर शेंडी फुटली आता.
तुम्हाला काय झालं, तुमची तब्येत नाही का बरोबर?
नाही नाही तब्येत चांगली आहे. डोकसं डोकसं लय ठणकून राहिलं जसं.
अरे हे हिवा गिवानो हिवानी डोकं दुखते बरं. असं करा मग जाऊ, आणि जाता जाता तुम्ही बी दाखवून द्या डॉक्टरले, एखादी सुई गिई देईन तो गोळी देईन, बरं वाटेल. आणि लागे सामान बी घेऊन येऊ मग. चला ना मग कसं मग आपल्याला लय वक्तावर झालं चांगलं दिसत नाही ना. हा आपण पहिले जाऊ म्हटलं हो तर ती लय वक्तावर झालं चांगलं दिसत नाही ती. काय म्हणतील ते मोहिनीच्या घरचे, म्हणतील अरे बा कसं आहे काका, हा चला वक्तावर, असं होईल ना ते. आपण लवकर जाऊ म्हटलं, हा सकाळी चालू जाऊ आपण, नाही तरी आता काय आपल्याला होती राहणं काय नदी राहणं काय. हा चला मग आपण सकाळी चालू जाऊ, आज सामान घेऊन येऊ, पण सकाळी चालू जाऊ. चला आवरा तुमचं.
नाही मला वाटून राहिलं खरंच आवराच लागते. पृथ्वी तलावरच माल बसतान संपलं वाटते आता. आता मला निघाच लागते वैकुंठ वासासाठी. हा माणूस काही मला जगू देत नाही. 51,000चा धसकाच तो अजून गेला नाही मनातून. आणि हा माणूस आता वरून काय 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 करते. इवायले कपडे, इनीले कपडे, हा माझ्या जेठानीले साडी, त्या पुरीले साडी, त्यातून नाही तर त्या उली उली लेकराले तर घ्यास लागतात बोलू ते. हा आणि वरतून 5-5 ग्रॅमचा गोप. माय बाई हो. पण माई अशी गती झाली जी की मी नाही नाही म्हणू शकत ना हो म्हणू शकत.
रश्मी गाडीची चाबी कुठं ठेवली?
तिथंच काय. कुठे चालले हो तुम्ही?
मी चालू बाहेर.
अहो मी काय म्हणतो हा,
आज टाइम नाही आहे मला, ते राहिलं असेल चालू शॉपिंग करावं दे, नाही तर तू काही कर तिकडे, मला टाइम नाही आज.
नाही ना शॉपिंग असं काय देऊन राहिले लाख मोलाच्या वस्तू घेऊन चालले म्हणे शॉपिंग शॉपिंग करता. मी माझं ध्यान काही. बरं मी काय म्हटलं जाऊ दे, तुमच्या सामान लागत बरोबर पुरत नाही मला. हे पा सगळे जण काही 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 आणतीन बाळासाठी. आपण काय देतो बाळाले?
आपण आपल्याला काय द्यायला लागते मॅटे, आपल्याला सगळे येते लोक देत असतात, आपल्याला थोडं द्यायला लागते.
असं थोडी असते. देऊ ना देऊ ना देऊ ना काहीतरी देऊ ना. काय देतो पण त्याले?
मी तर म्हणते बा कपडेच घेऊन येतो, दुसरं काय देता? छोट्या मस्त परीसाठी परीचा फ्रॉक आणता का? पण तिच्या मापाचा भेटणारी नाही आहे ना.
अरे ते इथवर लेकराला कुठे भेटत असते का? नाही नाही, कपडे मग ते काय कपडे घे ना, कपडे आले काय दुसरे घे, जसे ते घालतात ना तसे घे. ते नको घेऊ रुतणारे फालतूचे लेकराले, कसं इन्फेक्शन होते लेकराले. कोणचे कोणचे कपडे नको घेऊ, चांगले घ्यायचे कॉटनचे, ते नरम राहतात, धुतले की नरम पडतात.
हे ते कुठे चांगले जातो? लय तुमची भंकस चॉईस आहे. ते का घरी घालायला लागतात काय? आता कुठे बाहेर गेले काही गेले तर मग कोणी विचारते कोणी घेतला ड्रेस, कोणी म्हणते का कोणी घेतला? <laughs> घेऊ ना घेऊ ना घेऊ ना घेऊ ना, चांगला चांगला ड्रेस घेऊ ना. दुसरं काय घेता येते पण? हे पा मी काय म्हणते, खूप सारे खेळणे आणू आणि खूप सारे कपडे आणू.
आता मग आता तू मधातच कोण सांगतो? काल गेली होती तर काल कोण नाही सांगितलं? आता मला अर्जंट मिटिंग आहे आज. बरं मी येता येता घेऊन येईन.
तुम्हाला काय समजते काय आणायला लागते? सगळेच प्रकारचे खेळणे आले पाहिजेत. मग आता त्याचे दात येतील तर मग ते चावतात, तर मग ते दातात चावायसाठी सुद्धा वेगवेगळे खेळणे भेटतात. आता कुरकुरे भेटते, गाडी भेटते, बाईसाठी डॉल आणायला लागते. मग किती सगळं असते, तुम्हाला काय समजते त्यातलं? खुळखुळा आणू ना, खुळखुळा खुळखुळा वाजवला की लेकरं मस्त पाहतात ना.
खुडखुड्याची काय गरज आहे व, तूच तर आहे. मला तर वाटते दोन नाही तीन खुडखुड्या आणायला लागतील, एक तुला आणायला लागेल ना.
जावं तिकडे तुम्ही तसे जा आणि ऐकतच ना. हे पा आणू हा आणू, मोठा बक्सा भरून आणू ना मस्त खेळणे, त्याच्यात सॉफ्ट सॉफ्ट टॉयज काही काही मस्त आहे ना, किती किती चांगलं दिसेल. हे पा मस्त ना, त्या खोक्याच्या वर ना एक बलून लावून आणजा. आपण पिक्चरात पाहत नाही काय किती मस्त आणतात, तुम्हाला तर काही समजतच नाही. सांगतो तेवढं तर ऐका. आणजा आणजा. हे पा कपडे ना लय मोठे आणजा, एक दोन नका आणू, चांगलं नाही दिसत. काय करू आता, कोणाला म्हणू? पाहुण्याला तर काही म्हणायला पुरत नाही बाई. पाहुणा काही माझ्याकडून पैसे घेणार नाही आणि स्वतःच आणि किती कच नाही राहत त्या बायाचे उपकार घ्यावं बाई. हे बाई मला तर लयच खराब वाटते, पण करावंच काय. काय बाई पैशाचं सोंग नाही येत माय, गरिबी नाही लपवल्या जात. आता असं करतो, लाईन्याचा व्हायलाच म्हणतो, नाही तर रश्मी असली तर रश्मीला सांगतो. रश्मी रश्मी, हा आई या ना या. अरे माय पाहुणे आहेत काय? काही नाही, तशी चालते मी, मी येतो मग.
अरे नाही नाही, सांग ना मामी, या ना, मी चाललोच होतो, मीटिंग आहे आज.
हो का? मग जेवले ना बापा तुम्ही? जेवा ना, नाही तर स्वयंपाक व्हायला आहे बरं.
नाही नाही, ते क्लायंट सोबतच जेवण आहे तिकडे, म्हणून जेवलो नाही. बसा तुम्ही बोलत, मी येतो.
म्हणू का नाही तर पाहुण्याले आताच, नाहीतरी बाहेर चालले तर मग आणतीन तर आणतीन मला, आताच म्हणतो, नाही तर मग काही आणतीन. आता 2 दिवसावर कार्यक्रम आला म्हणतोच. मीटिंग आहे नाही असं हो का? लय लय झाकट पडेल घरी आले नाही?
हो आता काय ते काय झालं तर कसंच ते एका तासात होते, नाही तर 3 तासही लागतात. काय बोलत बसलं की बसलं बोलत.
हो ना, मीटिंग झाली की झालं नाही समजा मग. हो का, असं असते नाही? काय झालं आई, काही आणा लागते का? काय होतं तुम्हाला काही सांगायचं आहे का? सांगा ना. <laughs> काय सांगा गिंगायचं काही नाही माय. सांगायचं तसं तसं काही नाही. नाही काय म्हटलं <laughs> म्हटलं लाईन जाऊ बा, ते आता कसं म्हटलं लेकराईले की नाही जीवत्या घेतो माईकून. आता तसं लय मोठं काही घेत नाही. <laughs> लय मोठं घ्यायला हाय बाबा त्याचा आबा आजी काका काकू हा समजा हा तुम्ही पण नानी कुणी काही ना काही लागते ना. हा <laughs> आता त्याचा आबा असता तो काही घेत होता नव्हता घेत, मला टेन्शन नसतं बापा. हा पण आता <laughs> हाव ना मी जीवात जीव असे लोक वाटते काही ना काही काही ना काही द्यावं बा आता. हा नाताचं तोंड पाहिलं नातीचं तोंड पाहिलं, हा जन्माचं सार्थक झालं असं म्हणतात. हा <laughs> नात नातू मांडीवर खेळण्यासारखं भाग्य असते का कोणतं? हा <laughs> चारी धामाचं पुण्य भेटते. पण म्हटलं ते देसान का ते जीवत्या आणत अर्धा ग्राम टॅक्सी कमी असलं तर चालतात, दोन आण लागतात तर.
असं असं, बरं बरं. मग ते काय कुठे कुठे भेटतात त्या सांग ना, आणतो ना मी.
नाही नाही तुम्ही नाही, तुम्ही फक्त मला आणून द्या, माझा पैसे आहेत मी त्या पैशातच घेतो म्हणलं लेकराईसाठी. उभार नाहीत बापा. हा माझं लय असे 4000 आहेत खरं तर. आता तेवढ्यात काय होते काय नाही, तुम्ही हसता नाही म्हणसान काय बुडी येडी झाली, कोणता काळ आणि काय सांगते. पण बापा या बा तेवढ्यात जेवढं झालं तेवढं आणा. हा होते होते आई होते तेवढ्यात. होय घेऊन या दोन जीवत्या तेवढ्यात.
तो डोकं फिरलं काय? 4000त काय होणार आहे? दोन जीव सोन्याचा भाव माहिती आहे का तुले?
नाही तुमच्याजवळ नाही येत ते, मग कड्यानं वरचे पैसे टाकायचे आणि दोन जीवत्या चांगल्या घेऊन या. आई आणतात ते, ते सोनाराला मागितलं देतील ना ते बरोबर? हो हो सोनाराच्या दुकानातच भेटतात ते. अबा लय अशा लाईना लाईना पतल्या पतल्या असतात. हा जशा घेतल्या तशा असतात म्हणलं. हा पाहिजा तू जाता का बाई संग? पाहुणे तिकडे तिकडे जातील? नाही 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 ते त्याची मीटिंग आहे, ते येत आहेत आणतील. आणसान का मग जावाई बा? नाही जसं कसं दुसऱ्याला सांगलं तर कसं ते मग मोहिनीला माहीत पडते, मग मोहिनी फालतू कशा करते त्या पाहुण्याला सांगेन अजून. आणि मग पाहुणा माझ्यावर तर पैसे घेणार नाही, मग किती गो आता इकडचं ज्ञान तिकडे ज्ञान ते काही सोबत नाही आता खरं सांगतो, पण पर्याय नाही म्हणून म्हणलं देसन का माझजवळ आणून तेवढं. हा मग कसं बारशाच्या दिवशी मी बी मा नाताईले बायतीला करीन, आता काही नाही तर तेवढा ज्योतीचा सही. हा
बरं बरं आणतो मग मी. हो सोनारानं मागितलं देते ना बरोबर ते, असं सांगा त्याला कसं काही नसते ना बा, त्यात काही डिझाईन गिझाईन काही नसते ना असं?
नाही नाही ते त्याच्याजवळ असतातच, त्या बनेलच असतात. फक्त ते तुम्हाला गरम विचारतील तर तेवढ्यात बसल्या अशा घे जा.
हो हो हो.
चाल बाई आणतो म्हणते बाई पाहुणा, एक टेन्शन गेलं मला. बरं ये आण जा बाबा यादी ना आण जा, नाही तर कसं वक्तावर मग तुम्ही त्या बारशाच्या धामधुमीत लागले की मग मला कोणी आणून देणार नाही. आणतात ना आई, तुम्ही टेन्शन नका घेऊ. <laughs> आई काकू येतात ना? <laughs> बाई ते आता फोन तर केला माय, तुझी सासू खुद बोलली माय बाई. हो दोन दोन खेप म्हणे बाई ये जा मुक्कामी या. <laughs> आता काय सांगा बाई, तिचं कसं असते बाई, आली तर दिसली नाही आली तर नाही दिसली असं आहे ते. <laughs> येईन ना येईन ना, सखारा मानती ना तिले. तर काका तर येतातच आहे, मी म्हणतो मा देर हुकवत नाही. हो येतीनच. पण तिचं काही बाई आपल्याला काही माहित नाही कसं आहे, आली तर आली नाही आली तर नाही आली. <laughs> याव पण तिनं. हा <laughs> या पण इतका झटका पाहून काकूले इथे याय नाही वाटणार ना परत. आता नुसतं 51,000 दिसत असतील ना.
कशाचे 51?
काही नाही, काही नाही, तुम्हाला नाही माहिती. जा जा तुम्ही जा, मीटिंग उशीर होईल ना, जा ना. आणि येता येता ते आणजा म्हटलं दोन जीवत्या, हा, दोन आण लागतात, लक्षात ठेवजा, बरोबर आणजा, चांगले आणजा, ते लेकरेले गळ्यात घालायला लागतात, लय ठेवा लागतात ते 12 महिने 2 वर्ष गळ्यात, अशा आणजा. काय म्हटलं?
हो समजलं मला, आणतो मी. चला येतो मी. हा.
हो जा, लवकर जा रात्री.
नाही नाही, उशीर होते.
हो हेच होतं नाही बाय, फक्त जीवत्या जाण्याचं होतं ना. हा हो जीवत्या मग काय तर ते तेवढेच तर बाई हाय दादा ती हाव तुमच्या घरी म्हणून तेवढे माय राहिले तरी, घरी असती तर काही ना काही खर्चात गेलेच असते. आता कसं आहे रश्मी, हे पाय आता त्या गाईच्या दुभत्याचे पैसे असते नाही तर कसं मागतो, कोणत्या तोंडानं म्हणतो देराले की ते पैसे द्या म्हणून. हा माझ्या देर नाही, माझ्या देराणीच म्हणीन ना की आम्ही कसं चारा पाणी आमच्या घरचं आणि दुभत्याचे पैसे तुम्ही घेता, गाईला आम्ही वागवलं, असं होते ना माय. हा आता तेनच केलं ना बाई, आता 12 महिने उभार होऊन राहिले ना होती हा मी, मग कोणत्या तोंडानं आपण ते त्या दुधाचे पैसे मागतो. हा म्हणून तसा माझ्या देराणी साजरा पाहिजे मला माहित आहे, पण काय सांगता येते बाई, हे माझ्या देराणी तुला काय ओळखीची नाही माय. हा पण मन अटकते व असं वाटते समजे करतात. तसं असू नका ना, खसं खसं 10 ग्रामचा 10-10 ग्रामचा गोप केला ना माय एका एका लेकराले. हा आता हाय बाई त्याची समधी बराबरी. हा आपण काही म्हणत नाही, आपल्याला हरिकच आहे, पण असं वाटते त्याच्यात आपलं जरासं तर सोबलं पाहिजे. हा कमीत कमी की बा नाही बा नानीने केलं काही ना काही, सकाळी त्या लेकरं म्हणतील ना काय केलं तर आमच्या नानीनं आम्हाला. हा <laughs> म्हणून लय रातपासून माझ्या डोक्यात चालू आहे, पण कोणालाच सांगावं म्हणलं अन कसं आता <laughs> म्हणून म्हणलं बाई आता रश्मीलेच म्हणतो तर पाहिजे काय का पाहुणे बी होते, बरं झालं. आणखी नाव बाई पाहुणे यादी ना. हो हो आणतात आणतात, मी बरोबर फोनही करतो, मग मग बरोबर आठवण देतो मी त्याला, आणतात ते, तुम्ही टेन्शन नका घेऊ आता. झालं बाई एकदाच, नाही तुला सांगलं आता तर काही टेन्शन नाही. <laughs> चाल बाई, माय ते हा आणलं ना माय ते काय ते काय म्हणतात येते नाही माय, मला तुमच्या घरी तर सारं न्यारा न्याराच असते बाई व. मी आता काही काही गोष्टी पाहिल्या नाहीत, खरं सांगतो रश्मी, तुमच्याच घरी पाहून राहिली माय बाई. ते काय आणलं बाई तर सासून, ते जातो बाई मी, ते करू लागतो माय त्याइले. ये ना तू बी. हो हो आली आली. नाही आता मला नाही जायला पुरत, 2 दिवसावर कार्यक्रम राहिला, <gasps> मला पार्लरमध्ये जायचं राहिलं. बापरे मेन कामच तर राहिलं, हे कुठे बसली मी परत. नाही नाही मला पार्लरवालीची पहिले अपॉइंटमेंट घ्यायला लागेल, तिला सांगा लागेल की मला सगळंच करायचं आहे. मग तेवढा बारशाचा कार्यक्रम, सगळे पाहुणे येतील आणि माझा मेकअपच नाही, मग काय फायदा. नाही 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 पहिले आता मी माझीच करतो, पहिले मी तिला फोन लावतो, आजच जातो नाही तर.